नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे General Gyan या यूट्यूब चॅनलवर. आज हे आपला भाग क्रमांक 4 आहे, तात्याचा ठोकळा EknathPatil. ही 25-26ची 33वी आवृत्ती आहे. आपण पहिले 1, 2, 3 भाग तयार केलेले आहेत. ज्यांनी कोणी पाहिले नसतील त्यांनी ते भाग पाहून घ्यावे. हे आता पेज नंबर 15वर चलत आहे. येथे खाली बघा, National Physical Laboratory of India ही एक संस्था आहे. याची स्थापना झालेली आहे 4 जानेवारी 1947 रोजी आणि याचे मुख्यालय आहे दिल्ली येथे. ही संस्था भारताच्या वेळेच्या अचूकतेसंदर्भात सेवा पुरवते. म्हणजे भारताची वेळ याच्यावर ती रिसर्च करते. ही एक संस्था आहे. त्याच्या खाली पहा, भारताच्या क्षेत्रफळानुसार राज्याचा क्रम, म्हणजे कोणत्या राज्यात क्षेत्रफळ जास्त आहे, 2 नंबरला क्षेत्रफळामध्ये कोणता राज्य येते हे इथे पाहणार आहोत. प्रथम क्रमांकावर राजस्थान. राजस्थानचे क्षेत्रफळ आहे 3,42,241 चौरस किलोमीटर. हे आपल्या भारतातील सर्वात जास्त क्षेत्रफळ असणारे राज्य आहे, म्हणजे सर्वात मोठे हे राज्य आहे. त्याच्या पुढे पहा, भारताचे प्रमाण म्हणजे किती टक्के याने क्षेत्र भारताचं व्यापलेलं आहे. ह्यानं क्षेत्र व्यापलेले आहे 10.41% हे राजस्थान एकट्या राज्याने भारताचे क्षेत्र व्यापलेले आहे. कोणत्या देशाच्या क्षेत्रफळा इतके आहे? म्हणजे आपलं राजस्थान हे जगातील कोणत्या देशा इतकं आहे याचं क्षेत्रफळ? आपल्या Republic of Congo ह्या देशा एवढाच आपला राजस्थान हे राज्य आहे. आता 2 नंबरला येते मध्य प्रदेश. मध्य प्रदेशाचं क्षेत्रफळ आहे 3,08,252 चौरस किलोमीटर, म्हणजे 9.37% हे ओमिना ह्या देशा इतकं आपला मध्य प्रदेश आहे. 3 नंबरला आपला महाराष्ट्र येतो. 3 नंबरला पहा, 3,07,713, 3,07,713 चौरस किलोमीटर म्हणजे 9.36% हे एका इटली देशा इतकं आहे. इटली देश सर्वांनाच माहीत असेल, हे एक इटली देशा इतकं आहे.
ज्यांना कोणाला हे स्पष्ट दिसत नसेल त्यांनी 360 क्वालिटी करून पहा, म्हणजे तुम्हाला दिसेल. क्रमांक नंबर 4, 4 नंबरला क्षेत्रफळाच्या दृष्टीने हे उत्तर प्रदेश येते. उत्तर प्रदेशाचे 2,40,928 चौरस किलोमीटर हे क्षेत्रफळ आहे, म्हणजेच 7.32%, 7.32%. हे एक युनायटेड किंगडम म्हणजे UK, United kingdom या देशा इतकं आपलं राज्य आहे. पाचव्या क्रमांकाला येते गुजरात. गुजरातचे क्षेत्रफळ आहे 1,96,024 चौरस किलोमीटर. चौरस किलोमीटर म्हणजे चौकोन, चौकोना इतके क्षेत्रफळ. याचं आहे 5.96%. हे सेनेगल या देशा इतकं आहे. आणि सहाव्या क्रमांकावर पाहिलं तर कर्नाटक हे राज्य येते, म्हणजे महाराष्ट्राच्या कडेला असलेलं कर्नाटक राज्य. याचे क्षेत्रफळ आहे 1,91,791 चौरस किलोमीटर. खाली पहा, खाली काय टीप दिलेली आहे. विभाजनापूर्वी जम्मू काश्मीर या राज्याचे क्षेत्रफळानुसार पूर्वी देशात पाचव्या क्रमांकावर होते. म्हणजे जम्मू काश्मीर याचे आता हे केंद्रशासित प्रदेश आहे. पहिल्यांदा हे एक राज्य होतं, याचे आता दोन तुकडे करून एक लडाख हे केंद्रशासित प्रदेश झाला आणि दुसरा जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीरमध्ये 20 जिल्हे आहेत आणि लडाखमध्ये 7 जिल्हे आहेत. या दोन्ही 27 जिल्ह्याचे एक राज्य होतं. आता हे दोन केंद्रशासित प्रदेश झालेले आहेत आणि हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतामध्ये पाचव्या क्रमांकावर येत होतं, म्हणजे आता पाचव्या क्रमांकावर गुजरात आहे. आताच्या खाली पहा, भारतातील सर्वात कमी क्षेत्रफळ असणारे राज्य. आता हे चढत्या क्रमापासून सर्वात लहान क्षेत्रफळाचे राज्य म्हणजे गोवा. इथे पाहू शकता, गोव्याचं आहे 3702 चौरस किलोमीटर, म्हणजे सर्वात कमी. 2 नंबरला इथे सिक्कीम, सिक्कीमचे आहे 7096 चौरस किलोमीटर. 3 नंबरला येते त्रिपुरा 10,491 चौरस किलोमीटर. आणि 4 नंबरला येते खालून नागालँड, याचा आहे 16,579 चौरस किलोमीटर.
आता त्याच्या खाली पहा, भारतातील 8 केंद्रशासित प्रदेश व त्याचे क्षेत्रफळ, ते पण चढत्या क्रमानुसार, म्हणजे सर्वात लहान केंद्रशासित प्रदेशापासून मोठ्या केंद्रशासित प्रदेशापर्यंत पाहायचे आहे. आपल्या भारतामध्ये 8 केंद्रशासित प्रदेश आहेत, ते म्हणजे एक लक्षद्वीप हे एक बेट आहे. लक्षद्वीप, चंदीगड, चंदीगड हे पंजाब आणि हरियाणाची राजधानी आहे. ही राजधानी पंजाब आणि हरियाणा या दोन राज्याची राजधानी आहे. मात्र ही राजधानी असून पण केंद्रशासित प्रदेश आहे. म्हणजे भारताची राजधानी दिल्ली आहे. दिल्ली असून पण ती केंद्रशासित प्रदेश आहे. तसेच पंजाब आणि हरियाणा या दोन राज्याची राजधानी आहे चंदीगड आणि चंदीगड ही एक केंद्रशासित प्रदेश आहे. पुदुचेरी, दादर नगर आणि दीव दमन, दिल्ली, अंदमान निकोबार बेट, जम्मू काश्मीर आणि लडाख हे 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. आता आपण चढत्या क्रमानुसार पाहणार आहोत. लक्षद्वीप, लक्षद्वीप आहे 32 चौरस किलोमीटर. 2 नंबरला आहे ती चंदीगड. चंदीगड आहे 114 किलोमीटर, 114 चौरस किलोमीटर. 3 नंबरला येते पुदुचेरी. पुदुचेरीमध्ये 4 जिल्हे आहेत. याचं क्षेत्रफळ आहे 479 चौरस किलोमीटर. दादर नगर हवेली आणि दीव आणि दमन याचं आहे 603 चौरस किलोमीटर. दादर नगर हवेली आणि दीव दमन याच्यामध्ये 3 जिल्हे येतात. याची स्थापना आहे 20 जानेवारी नाही 26 जानेवारी 20 26 जानेवारी 2020ला याची स्थापना आहे. आता 5 नंबरला पहा दिल्ली. दिल्ली म्हणजे हे आपल्या भारताची राजधानी. दिल्लीचे क्षेत्रफळ आहे 1484 चौरस किलोमीटर. हे दिल्लीचे क्षेत्रफळ आहे. 6 नंबरला येते अंदमान निकोबार बेट. हे एक बेट आहे. याचं क्षेत्रफळ आहे 8246 चौरस किलोमीटर. आणि 7 नंबरला येते जम्मू काश्मीर. याचं आहे 42,241 चौरस किलोमीटर. आणि 8 नंबर आहे ते लडाख. लडाखचं आहे 59,146 चौरस किलोमीटर.
आता खाली पहा, उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश, हिमालय पर्वत प्रदेश हे आता आपण पाहणार आहोत.
सूर्योदयाचं काय काम पडलं?
आता खाली पहा, हिमालय व पुतकोई या पर्वतरांगा उत्तरेस व ईशान्येस धनुष्याकृती पसरलेल्या आढळतात.
कशाचं?
त्याच्या खाली पहा, विस्तार. आता या हिमालय प्रदेशाचा विस्तार काय सांगितलं आहे? पश्चिमेकडील सिंध नदी ते पूर्वेकडील ब्रह्मपुत्र नदीपर्यंत, पाकिस्तानाच्या पूर्व सीमा ते दरम्यान म्यानमारच्या पश्चिम सीमेपर्यंत याचा विस्तार आहे. कोणाचा? हिमालय पर्वताचा. त्याच्या खाली सांगितलेलं आहे, ताजिकिस्तान देशाच्या पामीरच्या पठारापासून पूर्वेकडे विस्तारलेला आहे. म्हणजे ताजिकिस्तान या देशापासून म्हणजे मध्ये हिमालय पर्वत हा सुरू होते, हे पूर्वेकडे पसरलेला आहे. म्हणजे ताजिकिस्तानपासून पूर्वेकडे म्हणजे भारताकडे हा हिमालय पर्वत पसरलेला आहे. हिमालयाच्या खाली पहा, हिमालयाच्या भारताचा विस्तार. हिमालय भारतामध्ये कुठून कुठवरपर्यंत आहे हे पाहू. जम्मू काश्मीरपासून पूर्वेकडे अरुणाचल प्रदेशापर्यंत, म्हणजे हे हिमालय हा पर्वत जम्मू काश्मीरपासून ते अरुणाचल प्रदेशापर्यंत पसरलेला आहे आणि याची लांबी आहे 2400 किलोमीटर, 2400 किलोमीटर आणि याची रुंदी आहे 150 ते 400 किलोमीटर. खाली पहा, हिमालय हा अरवचली वली पर्वत आहे, म्हणजे घडीचा पर्वत आहे. आता पुढे पहा, ऋग्वेद काळात हिमालयास हिमवंत म्हटले जात असे. म्हणजे ऋग्वेद काळात म्हणजे खूप दिवसापूर्वी, म्हणजे हजारो लाखो वर्षापूर्वी ऋग्वेदा काळात हिमालयास हिमवंत म्हटले जात असे.
हिमालय हा जगातील सर्वात उंच भूस्वरूपीय उठावाचा प्रदेश आहे. म्हणजे हिमालय हा जगातील सर्वात उंच म्हणजे जगात सर्वात उंच भूस्वरूपीय उठावाचा प्रदेश आहे. आणि खाली काय म्हटलेलं आहे? भूशास्त्रीय दृष्ट्या सह्याद्री व अन्य पर्वताच्या तुलनेत हिमालय हा सर्वात तरुण पर्वत आहे. म्हणजे सर्वात तरुण पर्वत म्हणून ह्या हिमालय पर्वताची ओळख होते. खाली दिलेले आहे हिमालयाची निर्मिती. आता हिमालयाची निर्मिती कधी झाली, केव्हा निर्मिती व्हायला सुरुवात झाली? ही अगोदरच्या 60 कोटी वर्षापूर्वी अस्तित्वात आलेला, म्हणजे 60 कोटी वर्षापूर्वी अस्तित्वात आलेला हा पर्वत आहे आणि हे तरुण आहे. टेथिस समुद्राच्या उत्तरेकडील अंगारा व दक्षिणेकडील गोंडवाना भूमीवरून वाहणाऱ्या नद्यांच्या गाळाच्या टेथिस समुद्र भरला गेला. भूदृष्टीय शास्त्रीय पान नंबर 16 पहा. समांतर हालचालीमुळे दाब पडून तो गाळ उचलला. यातून हिमालय व अरवली पर्वताची निर्मिती झाली. आता इथे पहा, 60 कोटी वर्षापूर्वी हिमालय आणि अरवली पर्वताची निर्मिती कशी झाली, मी दुबार एकदा वाचतो. 60 कोटी वर्षापूर्वी अस्तित्वात आलेल्या टेथिस समुद्राच्या उत्तरेकडील अंगारा व दक्षिणेकडील गोंडवाना भूमीवर वाहणाऱ्या नद्यांच्या गाळांनी टेथिस समुद्र भरलेला गेला आणि भूदृष्टीय क्षितिज समांतर हालचालीमुळे दाब पडून तो गाळ उचलला. यामुळे हिमालय या अरवली पर्वताची निर्मिती झाली. या पर्वताची निर्मिती झाली. आणि खाली सांगते, हिमालयामुळे भारतीय उपखंड व तिबेट पठार विभागले गेले आहेत. हिमालय या पर्वतामुळे भारतीय उपखंड व तिबेट पठार विभागले गेले आहे. आता भारताच्या उपखंडात कोणकोणते देश येतात ते चे नाव पहा. त्याच्यामध्ये येतात भारत हा देश, पाकिस्तान, नेपाळ, भूटान, श्रीलंका, बांगलादेश व मालदीव बेट हे आपल्या भारताच्या दक्षिणेकडे आहे. या राष्ट्राचा समावेश होतो. भारताच्या उपखंडात 6-7 देशाचा समावेश होतो. त्याच्या खाली पहा, हिमालय पर्वताचे काही प्रकार आहेत. त्याच्यामध्ये पहिला प्रकार आहे शिवालिक टेकडी, 2 नंबरला लघु हिमालय, 3 नंबरला खाली पहा बहर्द हिमालय, काश्मीर हिमालय, कुमाऊ हिमालय, नेपाळी हिमालय, पूर्व किंवा आसामी हिमालय. हे हिमालयाचे काही पर्वत आहेत. आता एका एकानं आपण ह्या हिमालयाच्या पर्वताच्या पाहणार आहोत. 1 नंबरला वाचू एकदम, म्हणजे दक्षिण उत्तर म्हणजे भारताकडून तिबेटकडे हिमालयाच्या पूर्व व पश्चिम चार रांगा परस्परांना समांतर अशा आढळतात. आता 1 नंबरचा शिवालिक टेकडी पाहू आपण. हिमालयाच्या सर्वात दक्षिणेकडील रांगा सर्वात अर्वचली सर्वात तरुण पर्वत. हिमालयामध्ये काही प्रकार पडतात, त्या प्रकारामध्ये सर्वात तरुण पर्वत हे सर्वात अर्वचली हे पर्वतरांग तरुण आहे. विस्ताराने हिमालयाच्या पायथ्याशी या टेकड्या पाकिस्तानच्या पोतवार पठार ते ब्रह्मपुत्रा खोऱ्यापर्यंत पसरलेल्या आहेत. आणि या हिमाचल प्रदेश म्हणजे शिवालिक टेकडीची उंची आहे 900 ते 1100 मीटर. याची लांबी आहे 2400 किलोमीटर. याची रुंदी आहे 10 ते 50 किलोमीटर. म्हणजे कोणत्या जागी 10 किलोमीटर आहे ते याची रुंदी नाही, तर कोणत्या जागी आहे ते 50 किलोमीटर. आता खाली पहा, या टेकड्याच्या पायथ्याशी असलेले दऱ्यांना डून म्हणतात. या टेकड्याच्या पायथ्याशी असलेल्या दऱ्यांना डून म्हणतात. उदाहरणार्थ डेहराडून. डेहराडून ही एक राजधानी आहे. ही राजधानी डेहराडून ही उत्तराखंडची राजधानी आहे. त्याच्या खाली डेहराडून, कोटलीडून, पाल्टीडून. त्याच्या खाली पहा, शिवालिकाच्या पायथ्याशी नद्यांनी साठलेल्या गाळाचे जलोढ पंखे आढळतात. शिवालयाच्या पायथ्याशी नद्यांनी साठलेल्या गाळाचे जलोढ पंख आढळतात. त्याच्या खाली लघु हिमालय, बहर्द हिमालय, काश्मीर हिमालय, कुमाऊ हिमालय, नेपाळी हिमालय हे सर्व हिमालय आता या उद्याच्या भागामध्ये भाग क्रमांक 5 मध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा व्हिडिओ कसा वाटला.
लास्टपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.